नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेचं नगराध्यक्षपद अनुसूचित जातीच्या महिला उमेदवाराकरता राखीव निघालेलं आहे. याकरता आता मोर्चे बांधणी सुरू झालेली असून पहिल्या उमेदवाराचं नाव सध्या चर्चेत आलेलं आहे.
दिग्रस नगरपालिकेची नगराध्यक्षाची सोडत ही महिला अनुसूचित जाती एस सी जातीची महिला ही राखीव राहिलेली आहे. त्यामुळे मी आपल्या क्षेत्रामध्ये, पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये, समाजकार्याच्या क्षेत्रामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून काम करतो. सर्वजण मला ओळखतात आणि दिग्रसच्या मातेसाठी मला काम करायचं आहे. म्हणून महिला राखीव असल्यामुळे माझी सून चंदना सौ चंदना संदेश तुपसुंदरे हिला मी उमेदवारी जाहीर करत आहोत.
तर नगरपालिकेच्या नगरसेवकाचं आरक्षण प्रक्रिया आठ ऑक्टोबरला दिग्रस येथील नगरपालिकेच्या सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. सकाळी दहा वाजतापासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. अतिवृष्टीने यावर्षी शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. याकरता शेतकऱ्यांना भरीव मदत मिळवून देण्याच्या दृष्टीने खासदार संजय देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. आठ ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता ठिकठिकाणी तालुका स्तरावर या आंदोलनाला सुरुवात होईल. यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येत सहभागी व्हावे असे आवाहन खासदार संजय देशमुख यांनी केलेले आहे. दिग्रसचे आराध्य परमपूज्य संत श्री घंटीबाबा यांचा पुण्यतिथी महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त यात्रेचं आयोजन देखील करण्यात येते, परंतु यावर्षीचं यात्रेचं नियोजनाचं ठिकाण बदलण्यात आल्याचे वृत्त आहे. निर्धारित ठिकाणाऐवजी पुसद रोडवर असलेल्या जुन्या जिनिंग प्रेसिंग प्रांगणामध्ये ही यात्रा राहणार असल्याचे कळते. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या यवतमाळ जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना नुकतीच नियुक्ती देण्यात आलेली आहे. यामध्ये ठिकठिकाणी विविध पदाधिकाऱ्यांना निवड करण्यात आलेली आहे. या अंतर्गत दिग्रस विधानसभा युवा सेना तालुका संघटक पदावर ललित राठोड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.